लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेशोत्सवात झालेल्या वादावरून सफाई कामगार आकाश धनवटे याचा टोळक्यानं चॉपर कोयत्यानं वार करून खून केल्याच्या घटनेनंतर सरकारवाडा पोलिसांनी नऊ तासाचा संशयित तिघांना अटक केली. या प्रकरणाला वेगळे वळण लागलेलं असून गुन्ह्यात मुख्य संशयित म्हणून भाजप कामगार आघाडीचा पदाधिकारी व्यंकटेश मोरे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गणेशोत्सवात संशयितांनी वादातून चॉपर आणि कोयत्यानं हल्ला करत आकाशचा खून केल्याची घटना घडलेली होती. आकाशचा भाऊ मकरंद धनवटे याच्या तक्रारीनुसार दोन हजार एकवीस मधील एका गुन्ह्यात संशयित अथर्व दाते विरोधात आकाशनं गुन्ह्यात साक्ष न देण्याचा दबाव संशयित मोरे, मकरंद देशमुख यांनी आणलेला होता. त्यांच्या सांगण्यावरून संशयितांनी खून केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या गुन्ह्यात अटक केलेल्या देशमुख, अथर्व दाते, अभय तुरे यांना न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या खून प्रकरणात व्यंकटेश मोरे यास अटकेची शक्यता पोलिसांनी व्यक्त केलेली आहे. panchvati तील सुनील वाघ खून खटल्यात मोरे यास न्यायालयानं दोषी ठरवून शिक्षा ठोठावली. सध्या तो जामिनावर आहे. मात्र तो भाजपचा पदाधिकारी आणि शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात असल्यानं पोलीस त्यास अटक करतात की नाही याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.